नमस्कार. लहान शहाद्याजवळ युवकावर तीक्ष्ण हत्याराने वार करून केले ठार, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. चार अज्ञात युवकांनी युवकांवर तीक्ष्ण हत्याराने वार करून खून केल्याची घटना गुरुवारी लहान शहादा, तालुका नंदुरबार नजीक घडली. याबाबत नंदुरबार उपनगर पोलिसात अज्ञात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत हा गुजरात येथील रहिवासी आहे. संजय रणजित ठाकरे, वय 22, राहणार हिंगणी, तालुका निझर, गुजरात असे मयताचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार ठाकरे हा युवक त्याच्या दुचाकीने क्रमांक MH 39 AE 6707 Hingani येथील लहान शहादा ते शिंदे रस्त्याने जात होता. लहान शहाद्यापासून 1 किलोमीटर अंतरावर त्याच्या चार युवकांनी दुचाकीवर पाठलाग केला. त्याच्या दुचाकीसमोर त्याची दुचाकी उभी करून त्यांच्याशी वाद घालत तीक्ष्ण हत्याराने वार करून ठार केले. त्यानंतर दोघे युवक तेथून पसार झाले. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव पथकासह घटनास्थळी दाखल झाले. याबाबत कुणाल चुनीलाल पाडवी यांनी फिर्याद दिल्याने चौघा अज्ञात युवकांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजोग बच्छाव हे करीत आहेत. Satpuda 24साठी नितीन सावळे, नंदुरबार.